महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य म्हणवले जाणारे शरद पवार दिवसेंदिवस हवालदिल होत आहेत असं दिसून येत आहे. पक्ष गेला, चिन्ह गेलं, आता स्वतःची मुलगी निवडणूक हरणार असे संकेत सुद्धा मिळत आहेत. आणि अशातच शरद पवारांना त्यांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करावा लागू शकतो अशी ही शक्यता आहे. आता ही शक्यता कोणा दुसऱ्या व्यक्तीने वर्तवली असती तर त्याकडे कोणी लक्ष दिलं नसतं, मात्र खुद्द शरद पवारांनी विलिनीकरणाचे संकेत दिल्यामुळं याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात होते आहे. स्वतःचा पक्ष दुसऱ्या पक्षात विलीन करावा लागेल यापेक्षा मोठा पराभव कुठला असू शकत नाही. ही परिस्थिती शरद पवारांनी ओढावली आहे हे सत्य आहे. शरद पवारांनी या संदर्भात खुलासा केला असून एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत शरद पवार म्हणाले आहेत की पुढच्या दोन वर्षात देशातील बहुतांश प्रादेशिक पक्ष काँग्रेस पक्षात विलीन होतील. यावर शरद पवारांना विचारण्यात आलं की तुमचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल का? शरद पवार म्हणाले, काँग्रेस व आमची विचारधारा सारखी आहे. काँग्रेसप्रमाणे आम्ही सुद्धा गांधी व नेहरू यांच्या विचारधारेवर काम करतो. शरद पवारांनी विलिनीकरणाचा प्रश्न थेट न नाकारल्यामुळे आता शरद पवारांचा गट काँग्रेसमध्ये विलीन होईल असं बोललं जात आहे. मात्र यामागे काही कारण सुद्धा आहेत जे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्रात व देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात एक हाती लढा देणे आपल्याला शक्य नाही आता शरद पवारांना कळून चुकलं आहे. नरेंद्र मोदी नावाचा वादळ जवळपास सर्वच देशात धडकलं असून मोदी विरोधकांना त्यांना जवळपास संपवलं आहे. शरद पवार व त्यांचा पक्ष सुद्धा या वादळापासून वाचू शकला नाही. शरद पवारांचे पुतणे अजित पवार आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवत आहे. नरेंद्र मोदींचे शरद पवार मुक्त बारामती हे स्वप्न अजित पवार पूर्ण करणार अशी चिन्ह आहेत. शरद पवारांकडे त्यांचा पक्ष राहिला नाही, सगळे कार्यकर्ते अजित पवारांच्या बाजूने आहेत. सुप्रिया सुळे यांचा पराभव निश्चित मानला जातोय. आगामी काळात सुप्रिया सुळे शरद पवार गट उत्तमपणे चालवू शकतील याबाबत साशंकता आहे आणि म्हणून शरद पवार त्यांचा स्वतःचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? शरद पवार काँग्रेसमध्ये विलीन होतील का? पवार काँग्रेसमध्ये विलीन झाल्यास याचा फायदा त्यांना होईल का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.